अपघातानंतर प्रथमोपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात औषधे उपलब्ध नसल्याने रुग्णांचे हाल. केस पेपर काढूनही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे तालुकाध्यक्ष माननीय अरुण धेंडे यांना रुग्णालयातून माघारी पाठवले. परंतु खानापूर तालुका स्तरावर विटा येथील सर्वात मोठे ग्रामीण रुग्णालय आहे. या रुग्णालयात औषधे नाहीत. येथील औषधे विभागात काम करत असलेल्या युवकाने सांगितले की आम्ही दोन तारखेला औषधांची मागणी केली आहे, परंतु चौदा दिवसानंतरही तुटवडा आहे. या सर्व अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई झाली पाहिजे. यांवर प्रशासनाची नजर असणे गरजेचे आहे.
माझं नाव अरुण भेंडे, खानापूर तालुका, ग्रामीण रुग्णालय विटा येथे मी उपचारासाठी आलो होतो. माझा ॲक्सिडेंट झालेला आहे. इथं केस पेपर काढला. केस पेपर काढल्यानंतर एक्सरा काढायला चिठ्ठी लिहून दिली. एक्सऱ्याचं ती बंद आहे. तसेच मला ठणक्याच्या गोळ्या मागितल्या, त्या पण गोळ्या बंद आहेत, त्या नाही, ते संपल्या त्या. मलम मागितला, ते पण वर इथं शिल्लक नाही. ह्या दवाखान्यात काहीसुद्धा नाही. हा द हा दवाखाना रिकामा आहे, एकदम रिकामा.
डॉक्टरने इंजेक्शन दिलं लिहून.
डॉक्टर लोक म्हणतात इथं औषध नाही.
दोन डोस लिहून देतो. ते डोस पुढचे दोन्ही डोस.
सगळी
वाळूज जवळपास कुठलं पी एच सी लेंगरे आहे का?
आज या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतले आपले आर पी आयचे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आज शिष्टमंडळ आपल्या शासकीय पी एच सीमध्ये आले असता तिथे लक्षात आलं की तिथे औषधाचा पुरवठा, औषधच इथं उपलब्ध नाही. आमचे चळवळ डी पी आयचे आमचे तालुका अध्यक्ष अरुणजी धेंडे यांचा ॲक्सिडेंट कुठं खटावच्या इथं झाला आणि त्यांनी प्राथमिक प्राथमिक उपचार म्हणून त्यांनी आपल्या विटा येथे आले असता त्यांच्या लक्षात आलं की इथं डॉक्टर डॉक्टरांनी सांगितले चौगुलेंनी की बाबांनो इथं गोळ्या इंजेक्शन आपल्याकडे काही उपलब्ध नाही. पण तालुक्याच्या मेन ठिकाणी जर हे उपलब्ध गोळ्या औषधे नसतील तर मग हे दवाखाना काय उपयोगाचा आहे? कारण का पेशंटला पेशंटला जर इथं उपचार प्राथमिक उपचार जर घेता येत नसतील तर या दवाखान्याला आम्ही येणाऱ्या काळामध्ये या दोन चार दिवसामध्ये आम्ही या दवाखान्याला टाळेठोक आंदोलन घेणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
Republican Party of India Athawale गट, वंचित बहुजन आघाडी, डेमोक्रॅटिक पार्टी, आम्ही सर्व आंबेडकर आंबेडकरी संघटना आज रोजी इथं सरकारी सिव्हिल हॉस्पिटल विटा खानापूर या ठिकाणी जमलेलो आहोत. आमचे डी पी आयचे तालुका अध्यक्ष
अरुण झेंडे.
अरुण धेंडे यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. परंतु त्यांना इथं ॲडमिट करून घ्यायची सुद्धा इथं शिस्त राहिली नाही सरकारीमध्ये. आणि वरून त्यांच्या जे उपचार करावे लागतात, इंजेक्शन इथं नाही, गोळ्या नाहीत, म्हणजे दवाखाना कशाला आहे? वरून डॉक्टरांची भाषा अशी की आम्ही सगळं रिपोर्ट दिलेत, मग औषधच येत नाही, मग हे काय करणार, आम्ही काय करणार इथं? मग तुम्ही आम्ही चार चार दिवसाची मुदत देतो, चार दिवसानंतर आम्ही टाळ ठोकल्याशिवाय राहणार नाही.